शिवणा इथं शांतता समितीची बैठक अजिंठा पोलीस ठाण्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवणा बाजारपट्टा इथं शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीत अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी ग्रामस्थांना शिवाजी महाराजांची जयंती शांततेत साजरी करण्याचं आवाहन केले कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिला या बैठकीला ग्रामपंचायत अधिकारी श्रावण अंभोरे कृषी उत्पन्न बाजाराचे माजी उपसभापती अरुण काळे मुरलीधर काळे राजू बाबा काळे रघुनाथ वांग विलास काळे ग्रामपंचायत सदस्य श्याम होलकर श्याम गुप्ता उपनिरीक्षक धम्मदीप काकडे कृषी सहाय्यक विनोद काकडे आदी उपस्थित होते न्यूज एटीन सह्याद्री सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख तो एक चांगला कॅमेरा आहे त्याचे ट्रॅक्टर चोरी गेलो होतं गोळेगाववरून त्या टॅक्टरचा सीन आपल्याला इथे भेटला होता आणि त्या नंतर भेटला आपल्याला माझा व्यवसाय दुसरा विषय आहे इथे व्यापारी वर्गाचा किती व्यापारी आलेले आज प्लीज हात वर करा ओके तुम्ही जेवढे आलात तुमच्या सुख्या दुःखामध्ये पोलीस स्टेशन ऑलवेज आहे तुम्ही या अरे तुम्ही मला आता भेटले वर तुमचं काय विषय होतील का, का? शुरा। हा शुरा। हा शिवराज शिवराज आज होते आणि इथे बसलेल्या सगळ्या प्रतिष्ठित नागरिकांना माझी आहे जे व्यापारी आज इथे आहेत यांचं कोणतं असेल तर फोन करा इथे जे आज आले नाही त्यांना त्यांच्या पद्धतीने योग्य पोलिटिशनला जे आम्हाला सहकार्य करत नाहीत आणि जे आम्हाला नियमाने सहकार्य करतात त्यांना नियमातच सहकार्य होईल एकवीसचा वीसचा एकवीस इक होणार नाही आणि वीसचा एकवीस होणार नाही वीसचा वीसच होईल कृपा तुम्हा सगळ्यांना माझी आहे ज्यांना आपण इक सूचना देतो पूर्व कल्पना देतो त्यांना काल आपण कार्यक्रम ठरणार होतो ते म्हणजे काल बाजार आहे मान्य आहे आम्हाला काल धंद्याचा दिवस आहे त्यात कुठं आपलं आमचं पुरुष विज्ञान ऐकत बसावं पण आज आज तर काय हरकत नव्हती ना आज तर देऊ शकले असते म्हणजे त्यांचा धंदा त्यांचा व्यवसाय महत्वाचा आहे ठीक आहे काय हरकत नाही शुभेच्छा त्यांना सगळ्यांना